Good evening. आज एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आरोग्यदायी बीट पाहुयात. भाज्यांमध्ये बीट सर्वात फायदेशीर मानले जाते. त्याचे आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. ते शरीरात हिमोग्लोबिन बनविण्याचे कार्य करतात. बीट रक्त स्वच्छ करण्यास देखील मदत करते. बीटरूटमध्ये भरपूर जीवनसत्वे आणि खनिजे आढळतात. याशिवाय लोह, सोडियम, पोटॅशियम, फॉस्फरस इत्यादी घटकांमध्येही समृद्ध आहे. एकीकडे बीट आरोग्यासाठी फायदेशीर आहे, तर दुसरीकडे त्वचा सुधारण्यासही फायदेशीर आहे. हे अँटी एजिंग म्हणून कार्य करते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.